नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
आयपीएलमध्ये आज मुंबई विरुद्ध कोलकाताची लढत. मुंबईला पहिल्या विजयाची प्रतीक्षा, तर कोलकाता विजय कायम राखण्यासाठी मैदानामध्ये उतरणार. वानखेडे स्टेडियमवर सामना रंगणार. बीडच्या जेलमध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुलेला मारहाण. खोट्या केसमध्ये अडकवल्याच्या रागातून महादेव गीते, अक्षय आठवले मारहाण केल्याची माहिती. मुंबईतील मालाडमध्ये काल कलश यात्रेदरम्यान तणाव. भगवा झेंडा फडकवत जाणाऱ्या दोन तरुणांना मारहाण झाल्याचा आरोप. मॉब लिंचिंगचा गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करा, हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रामधून असेल आणि तो संघ ठरवणार, म्हणूनच काल मोदींना नागपूरला बोलावून चर्चा करण्यात आली, संजय राऊत यांचं विधान. दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींकडेच पाहतो, अजून उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आलेली नाही, संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. धाराशिवच्या कळंब शाळेमध्ये महिलेची हत्या. पाच ते सहा दिवसापासून महिलेचा मृतदेह घरात पडून होता. मनीषा कारभारी बिडवे असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला झालेल्या हाणामारीचे वृत्त तुरुंगा प्रशासनाने फेटाळले. फोन लावण्यावरून दोन कैद्यांमध्ये वाद, मात्र घुले आणि कराडचा संबंध नाही, तुरुंगा प्रशासनाकडून स्पष्ट. वाल्मिक कराड फिल्म प्रोड्युसर होता, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंचा दावा. सोशल मीडियावर कराडच्या आय कार्डसह आलिशान ऑफिसचे फोटो व्हायरल. औरंगजेबाची कबर एएसआय प्रोटेक्टेड कायद्याने संरक्षण मिळालं. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होऊ देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती.
तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा aaplaawaj न्यूजनेटवर्क. धन्यवाद.